Bye.
Hello ladies and gentleman, welcome back to my channel. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजेच पहिली आंघोळ. आणि आज मी डायरेक्ट इव्हिनिंगला ब्लॉग स्टार्ट करते, कारण की मी थोड्या कामानिमित्त बाहेर गेलेली. आणि आता माझ्यासोबत ब्लॉग स्टार्ट करायला Panu आहे. Panu बोल, लाईक करा, बाय. आता आम्ही आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी बोल बाबू. Happy Diwali to all. Abu फ्लँकीस दे, फ्लँकीस फ्लँकीस दे, <laughs> फ्लँकीस दे बोललेली बाबू तुला मी. मला नाही, आपल्या फ्रेंड्सला. अरे बापरे. <laughs> सो आता आपण ब्लॉग स्टार्ट करू आणि आज मला मदत करणार आहे Panu रांगोळी काढायला. करणार आहे ना? हा, आम्ही दोघं जण मिळून रांगोळी काढणार आहे. तर ती रांगोळी तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा, है ना? बोल, नक्की सांगा. हा, बाय बाय कर.
Bye.
See you, bye.
See you. Bye.
हा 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 ओ शिट, शिट झाला. शी बाबू, हात नको लावू, ते घाण आहे. हात नको लावू, सरक. प्लीज पाय काढ, पाय काढ, आतमध्ये बस. आता मी कशी रांगोळी काढते बघा का. असं असं नको बघू, तोंडात जाईल रांगोळी. ए खाली बस. आले रांगोळी घालते. काय? Hello guys,
काय म्हणलं?
hello guys.
गौरव, तू बोल ना, व्हिडिओ काढायचंय.
Panu, जर रांगोळी विस्कटवलीस तर बघ मग फटाके एक पण नाही का, फटाके कॅन्सल. हा, अगं तो माझा ब्लॉग करतोय, त्याची बडबड ऐक ना बघ.
ब्लॉक करते पा.
हा, हॅलो गाईज, बघ ना कसं बोलतोय. Panu बोल.
आम
ऐक फक्त ऐक. आता हा कलर एवढी मम्मी किती छान करतो बरं तो.
काय करते?
हॅलो गाईज, आईला बोलून दाखव जा. ए बाबू, आम्ही रांगोळी काढली गाईज. बोल
ही लावायची म्हणजे तुझी लावते, कोण लावते? ती लावते म्हणजे
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. बोल. थांब लावते, थांब.
खांब साखळी काढ.
म्हणजे असं आलं,
हा, असं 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 थांब.
असं वाला काढते ना ते, असं वालं, असं असं.
हा, काढ काढ काढ.
हा ए आता बोट घातलंच नाही.
ओके.
ए तू बस खाली बस तू.
Panu Panu बोल ना.
Panu.
हॅलो गाईज,
रांगोळी कोण काढतंय? कोण कोण काढ कोणती दीदी?
तुझ्यासारखं बोलतो तू.
ती कुठली दीदी? कोणती दीदी? अय्या नाव नाही बाळा, बघ तुला.
नाव नाही मला माहिती. हा ते वाला घ्यायचा तर थांबा. हम्म ओके ठीक है.
छान काढते बाळा रांगोळी.
अरे कला अपने में ठूस ठूस के भरे क्या Panu? कौन बोलता है? ये बोलता है और मैं नहीं बोलता है क्या रे? नाही.
मध्ये टिपक दे, टिपक.
सो गाईज, आता त्या गाईज लोकांना सांग आमची रांगोळी काढून झाले. बोल ना. हा हॅलो. हा हा
दिवे लावते, दिवे लावते,
दिवे लावते बोला आम्ही. आता आम्ही दिवे लावतोय. हा
दिवे लाव.
आणि आमची रांगोळी बघा गाईज.
इकडं उठ, उठ इकडं,
ए झटका लागेल, झटका लागेल.
ए उठ इकडं उभा राहा.
इकडे बाबू, इकडे इकडे लवकर, इकडे इकडे इकडे.
अरे काय बडबड करते? हम्म.
आता आमची रांगोळी बघा.
हा तर हा हा याला धर फुलाला.
हे बघा, आता सांग त्यांना गजरे लावले. गजरे नाही का बोलतो.
हार हार.
सो आता आम्ही तोरणाप्रमाणे रांगोळी काढली, हिरवी आणि पिवळी. मस्त. Panu ओरडू नको, चुप. हे बघ, हे बघ, व्हिडिओ चालू.
हे थांब रे.
हॅलो गाईज, बाबा काय करतात ते सांग. काय हा
धरे हे असं उचलून ठेव.
हे गाईज, आता हे मस्तपैकी दिवे लावलेत.
असं असं सरळच घे आणि नाही तर तेल सांडेल आणि हळूहळू ठेव एक एक.
हा नाही, हो हवा येते.
थांब.
आता इथे आम्ही मस्तपैकी खिडकीत पण दिवे लावणार आहे. बाबू चटका लागेल, हात नको लावू. हा हात नको लावू पिल्लू, बाट मागे हो. ए चटका लागेल ना. माझं झालंय.
काय ना लाईट ए टिपका लावून.
हा नका, नाही नाही. आता आमचं मैं बोलू या नहीं बोलू? मैं बोलू की नहीं बोलू? हॅलो गाईज, मैं बोलू या नहीं बोलू? क्या तुम्ही बोलोगे? मी बोलू? बोलू ना? मग थांब. सो गाईज, आता आमच्या मस्तपैकी दिवा वगैरे लावून झाले, हे बघा. आणि आता आम्ही चाललोय फिरायला, है ना बाबू? आता आम्ही मस्तपैकी फिरायला जाणार आहे, थोडेसे फटाके घेणार आहे आणि मज्जा करणार आहे. बोलतात ना?
हा, आपटी बम घेणार आहे बोल, आपटी बम घेणार आहे. बंदूक बंदूक बंदूक. हॅपी दिवाळी बोल, हॅपी दिवाळी. असं नीट बोल, नीट. Happy Diwali to all. Flying kiss दे. अरे बोलायचं नाही, असं करायचं असं. हा, व्हेरी गुड. बाय कर, बाय गाईज. आता फटाके घ्यायला
आता इथे इथे काय इथे लावलं आता
नाही समजत आहे. कुछ नहीं समझ में आ रहा है, कुछ नहीं समझ में आ रहा है.
आता आलो आता आता चलो.
चलो
दिवाळी.
Happy Diwali,
happy Diwali. कपडे कुठे आहेत तुमचे? नेहमी पप्पा आपले उघडेच असतात व्लॉग मध्ये. हा Panu,
हॅपी दिवाळी. ते हात आहे, ते हात, तो हात, हात इकडे.
बाळा किती सुंदर
हॅपी दिवाळी कर बाबू.
अरे इकडे.
शीतल
हा हा हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
इकडे तोंड कर, इकडं. हा, इकडं इकडे बघ, इकडे बघ रे, इकडं कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याकडे रे इकडं.
हे बघ इकडे इकडे. हे बघ ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. ओय ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
हा धर. हॅपी दिवाळी कॅमेऱ्याकडे. Happy Diwali.
Happy Diwali,
चल तुला
काय नाही, काय नाही.
happy Diwali.
happy Diwali. कसं काढायचं? मम्मी काढेल ना.
राहू द्या, कशाला काढायचंय.
नाही नाही, ती हॅपी दिवाळी करते म्हणून.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हा हा. रेखा मावशी दीदीला मला फटाके आणा.
हम्म, हम्म.
हा बोल बाबू, चाललो.
नको ना जाऊ.
फटाके घेऊन येतो बोल ना, फटाके घेऊन येतो.
मला उवा दे. मला उवा दे, चल मग सोड ना. मला उवा दे.
अरे अरे तीच पैसे देणार आहे.
उवा दे ना दीदी, फटाके आणते दीदी, फटाके आणते. अरे तीच पैसे देणार आहे आपल्याकडे. नाही बाबू,
उवा दे, उवा दे, उवा दे.
अरे दे ना फुगा.
लय आगड आकडायला लागलाय.
जा त्याला घेऊन जा, त्याला घेऊन जा फटाके आणायला.
सो आता आम्ही चाललोय पनूला फटाके घ्यायला.
ए बघ, ए बघ, कॉड.
इकडे या बाबू, इकडे या ना.
हा जरा.
बोल, खाऊ कोणी दिला पिलू?
अरे कॉड लावून
बुड्डी दीदी ना, बुड्डी दीदी ना,
हा
कॉड
बुड्डी दीदी ना.
तू स्टेशनला येणार ना?
दे त्याला.
हा तुला आवडलं खाऊ पिलू?
हा, पर्स आहे हा.
खिशात ठेव.
अक्षूला बोल ये लवकर.
काय
अक्षू ये लवकर. तिला चॉकलेट देणार बोल, मी तुला चॉकलेट देणार.
पडशील.
चॉकलेट दाखव.
कॅडबरी दाखव, कॅडबरी,
चेन भेटली.
कॅडबरी दाखव.
तुला चॉकलेट देणार नाही बोलत. <laughs> नाही देणार अक्षूला? अक्षूला चॉकी नाही देणार?
मी देणार मग. आता चांगली साडी नेसल्यावर पण मला घेत नाही व्हिडिओ मध्ये.
हे घे चिप्स का बाबू, हे घे. हा इथे बघा माझी मम्मी एकदम मस्त रेडी होऊन आले. छान साडी घेतली आणि छान मेकअप पण केला. मेकअप नाही, असं नॉर्मलच केलंय.
दीपूने घेतलेली आहे साडी बर्थडेला, मी नाही घेतली, दीपूने घेतली.
हा ही दीपूने घेतली तिला वाटेल आणि खूप सुंदर आहे ही साडी.
हम्म.
आणि आम्ही सगळेजण तयारी करून आले. बाबू फोडून ना, हे चिप्स खा बाबू, चिप्स खा. धर चॉकलेट नंतर खा. दे चॉकलेट टाक त्याच्यात, तो सगळं घाण करेल ग.
चॉकलेट आहे त्याच्यात.
आणलं ते.
ए ए उलट धरलंय. चिप्स खा ना. हे दे त्याला चॉकलेट दे.
कोण नाही
तुला चॉकलेट खायचं पिल्लू का?
दात किटले की सगळं असंच.
लाईक करो, शेअर करो बोल.
त्यांनीच मागितलं.
Hello guys,
दीदीचं लग्न. लाईक करो, शेअर. ये ना. हॅलो बाई.
hello guys. <laughs> तो बघ तो Panu.
हॅलो बोल ना गुड्डे.
आता आम्ही चाललोय मस्तपैकी फटाके आणायला. बाबू फटाके घ्यायचेत ना? होय,
अरे बाबा,
फटाके घ्यायचे. चला चला फटाके घ्यायला चला.
व्हिडिओ कडे बघून.
लय शहाणा आहे तो. चलो अभी फटाके लेने के लिए. बाय. लागला तुला?
है ना पिल्लू? पिल्लू, आपण आपटी बॉम्ब फोडतो ना, फोडून दाखव. हॅलो गाईजला फोडून दाखव. असं आहे बघ. अरे फुसके आहेत रे, फुसके आहेत. बघू मला एक. अरे यार, तुमको तो नहीं जम रहा है रे बाबू, तुमको नहीं जम रहा है ये. अरे एक पण फुटत नाहीये. अरे बघू मला दे, मी फोडते. हे बाय बा, असं कर बाबू, जोरात कर. हे बघ, इकडे बघ ना पिल्लू. फुटले ए, फुटले. ए बाय, इथे ठेव, इथे ठेव, इकडे दे, इथे ठेव आणि एक एक घे. ऊ! फोड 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 फोड. ऊ! बापरे, <laughs> घाबरला ना तू? वाव.
मी आलो शॉपवरती. आता इथे मस्तपैकी फटाके फोडू आणि आम्ही जाणार आहे स्टेशनला. अक्षू पण येते, मग बघूया येते की नाही. कन्फर्म नाही आहे तिचं. Panu आहे आमच्यासोबत. पनूला घेऊन आम्ही स्टेशनला जाणार, नाही तर त्याला घरी सोडू, कारण की त्याला जेवायचं पण आहे. सो आम्ही इथून आता जाऊ स्टेशनला. पडली मी मम्मी. इथे आम्ही सगळे तयारी करून आलोय, कारण की साडी पण घ्यायची आहे गुड्डीला आणि आम्ही जाणार आहे तिच्यासोबत.
इकडे पण लावायची, इकडे इकडे बाजूला लावा,
घे. हम्म, लाव लाव.
बाजूला लाव ना. ए मूर्खा.
वाव, किती सुंदर दिसतोय रे. अजून नाही, एवढाच छान दिसतोय बाबू तू. नको, एवढाच सुंदर दिसतोय. वाव, किती गोरा दिसतोय. वाव. ए, तसं नाही करायचं. अरे पुसते नाही तू, भूत दिसतोय ना. पुसली कशी?
पुसतोयस कशाला बाळा?
हा बाबू,
बापरे, एवढा भरती. अन्ना दिख रहे रे अन्ना. मुझे लगाओ, मुझे मुझे लगा. और मुझे पावडर लगा ना, पावडर लगा ना मेरे को.
बरोबर नाही लावलं.
वाव, सुंदर दिसतोय रे. गोंडाच बाळ कोण आहे? ओय, गोंडाच बाळ कोण आहे?
चामाट देणार डायरेक्टली आता.
ए गोंड्या, ए ए गोंडाच बाळ कोण आहे? ए पण नाही फुटत ते.
अरे एक कसं फुटत नाही, पागल आहे काय रे?
ए पण राहू दे, वेस्ट ऑफ मनी आहेस तू.
मम्मी फोड.
का घालवतोय?
ऊ!
दे ना मग तुला.
धर.
अरे इकडे
आपटी बॉम्ब. आमच्या घरातले सगळे लहान आहेत, आपटी बॉम्ब फोडता येते.
आता आम्ही आलोय गुड्डीला साडी बघायला. आता साडी बघतो आणि मग आम्ही घरी जाऊ. आता आम्ही आलोय शॉपिंगला गाय.
मला अशीच घ्यायची होती साडी,
मग नाही घेतली,
पण आता बघते, व्हिडिओ काढते. हे आहे का?
पण तुला ही साडी खूप छान दिसते मम्मी, जे घातली असती.
कुठली? हा, अशी नाही छान वाटत ती.
हा मला नाही आवडली.
हम्म.
हम्म. आता आम्ही आलोय शॉप सारा सारा कलेक्शन.
दुकानात नाव काय? सारा. सारा मी दूध साडी ले रे.
आणि ही वाली मी घेतली, पण ती मी घालून बघणार आहे रिट्राय.
हम्म. बघू ही साराची.
बघूया आता. ही बघा सारा कलेक्शन मधली साडी आहे, खूप सुंदर आहे. पण बघू आता आम्ही डिसाईड नाही केले काय घ्यायचं. आणि ही आमची मम्मा आहे. दिवाळी शॉप सो गाईज, ही साडी मी घेतली.
इकडे इकडे इकडे.
इकडे मी इकडे
अगं तू इकडे.
मी ही साडी घेतली सारा कलेक्शन वरून आणि खूप छान आहे. फक्त ट्रान्सपरंट आहे म्हणून दिसत नाही.
तिकडे पलीकडं, पलीकडं हो, तिकडे तिकडे दिसत नाही.
अय्यो मला किती फिरवतेस.
पाठीमागू ना साडी दिसत नाही ग. माग हो.
अगं मागे कसं पूर्ण ना हाफ आहे मम्मी.
अगं तुला पूर्ण दिसायला तर पाहिजे की नाही? हा.
सो मी ही साडी घेतली, एकदम प्रिटी लुक देते आणि सुंदर आहे. आणि ह्याचा कलर एकदम लाईट कलर आहे. सो मी ही दिवाळीला तर नाही घालणार आहे, बघू मी कधी घालायला जाऊ तेव्हा
केले माझं.
मिठाई दिली ना?
प्रथमला भेटलेलं आहे दिवाळीचं गिफ्ट. ते माझी बॉटल आहे प्रथम,
मिठाई दिली.
नकली दिली का
माझ्याकडे बॉटल नाही आहे.
घे ना हे. त्याच्यामध्ये बॉटल वापरतच नाही.
चालेल.
अभी ये बॉटल मेरा हो गया.
छान आहे.
ढंका डगर ढंका डगर दे मला
हम्म. घे ना. त्यांनी ते याच्यावरचं बिल काढलं बघा.
दोन महिने कामाला जाते, मिठाई बी दिली, अजून काय दिली परत?
काय दिलं काय माहिती काय आहे.
मिठाई पण नाही. ते खोल.
दोन महिने झाले तुला कामाला जाऊन?
ये ये मेरा, ये मेरा आहे.
हे हे
पंधरा दिवस बी नाही झाले.
दोन महिने झाले कामाला.
दहा दिवस पण नाही झाले.
चांगले लोक आहेत मग.
<laughs>
लोक वर्षभर जाऊन पण गिफ्ट नाही
प्रथमला फुल गिफ्ट भेटलं तरी.
हा, हे मला वाटलेलंच हे असणार
भेटत.
काय?
रसगुल्ला.
हल्दीरामचं आहे, चांगला दिलाय.
रसगुल्ला.
नको रसगुल्ला, मला बॉटल दे.
रसगुल्लाच आहे ना?
रसगुल्ला हमको नहीं चाहिए, हमको बॉटल चाहिए.
हा बघ की. अब काय ते म्हणतात ती लबरवाणी असते.
दर
हम्म.
आता मी मम्मीला मेहंदी काढते.
लग्नात,
मला मेहंदी येत नाही, पण बघू जसं येईल तसं.
दीपूच्या लग्नात. थांबा जरा, ब्लॉक काढ.
तुला काय काढायचंय? चंद्रकोर
नको आहे चंद्रकोर मला नाही. अरबी थांबा, ती ही करते, मेहंदी काढते. आमचा व्हिडिओ चाललाय, थांबा जरा. असं नको ग, अरबी काढायची, अरबी असं नाही काढायचं. आर अरबी म्हणजे अशी अर्धी अरबी ती नाही काढाय.
बार्बी काढू का तुझ्या हातात? पुस मग काय यार मम्मी तू खरंच.
गुड्डीनं तर मला कलर सुद्धा केला नाही.
अगं बाई, मी येत पण नाही शॉपिंग कसं पण कलर मेहंदी.
काहीच मी काढलेला आहे चंद्रकोर. आणि आता आमचं ते नाईट वर्क चालू आहे वन साइड. उद्याची तयारी लक्ष्मीपूजनची. आता आम्ही हा ब्लॉग इथे.